एव्हरीवन, मी रचना तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी बनवणार आहे हिरव्या मटरची भाजी. सुके हिरवे मटर आहे, तर हे मी भिजत घातले होते आणि थोडेसे त्याला मोड पण आलेले आहेत. त्याचबरोबर मी ह्या ठिकाणी बटाटा ॲड करणार आहे. एक मीडियम साईजचा बटाटा ह्या ठिकाणी घेतला आहे मी. तर कुकरमध्ये अर्धा ग्लास मी पाणी ॲड करून धुतलेला वाटाणा, त्यानंतर बटाटा ॲड करून घेणार आहे आणि ह्याच्या मी तीन शिट्या काढून घेणार आहे. थोडंसं आपण मीठ घालून घेऊया आणि त्यानंतर आपण तीन शिट्या काढून घेऊया. चला तर आपण वाटाणा आणि बटाट्याची भाजी बनवायला सुरुवात करूया. तर बटाटा आणि वाटाणा छान तीन शिट्या काढून झाल्या आहे आणि तो छान शिजला देखील आहे. तर ह्या ठिकाणी मी दीड चमचा इतकं तेल घालते आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी मी जिरं मोहरी ॲड करून घेते आहे. तेल तापल्यानंतर तेल छान तापलं आहे कडकडीत, तर मी ह्या ठिकाणी राई जिरं ॲड करून घेते आहे. त्यानंतर घेतला आहे मी ह्या ठिकाणी एक कांदा घेतला आहे ह्या ठिकाणी मी बारीक चिरून मीडियम साईजचा आहे. अद्रक लसूणची पेस्ट, त्याचबरोबर मी एक मिरची ह्या ठिकाणी हिरवी मिरची या ठिकाणी ठेचून घेतली आहे, जाडसर वाटून घेतला आहे. कांदा ॲड करूया. कांदा छान फ्राय करून घेऊया आपण. त्यानंतर ह्या ठिकाणी अद्रक लसूणची पेस्ट घालून घेऊया. कांदा छान फ्राय केला की त्याची टेस्ट भाजीला खूप छान येते. अर्धवट कच्चा राहिला तर मग टेस्ट बिघडते भाजीची. तर कांदा चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता हा असा थोडासा ट्रान्सपरंट झाला आहे. त्यानंतर मी ह्या ठिकाणी अद्रक लसूण मिरचीची ही पेस्ट घालून घेणार आहे. अद्रक लसूणचा कच्चेपणा जाईपर्यंत मी या ठिकाणी दोन मिनटं परतून घेणार आहे चांगलं. ह्या ठिकाणी मी एक मोठा टोमॅटो घेतला आहे बारीक चिरून.
त्यानंतर मी या ठिकाणी एक चमचा इतकं मसाला घेतला आहे. ही अर्धा चमचा हळद आहे, एक चमचा गरम मसाला आहे, अर्धा चमचा या ठिकाणी कश्मीरी लाल मिरची पावडर आहे, एक चमचा धना पावडर. तर ह्या ठिकाणी मी टोमॅटो ॲड करून घेते आहे. कांदा लसूण सॉरी अद्रक लसूणचा कच्चेपणा गेला, त्याचा असं छान सुगंध येतो, त्यावरून समजायचं की टोमॅटो सॉफ्ट होण्यासाठी मी थोडं मीठ ॲड करून घेते आहे. गॅसची फ्लेम लो करते. तुम्ही बघू शकता वाटाणा आणि बटाटा असा मस्त झाला आहे, छान शिजला आहे अगदी. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपण ह्या ठिकाणी मसाले सर्व ॲड करून परतून घेऊया. दोन मिनिटासाठी मी या ठिकाणी झाकण ठेवून टोमॅटो सॉफ्ट होऊ देते आहे, चांगला शिजू देते आहे, सॉफ्ट होऊ देते. तर ह्या ठिकाणी आपण झाकण काढून चेक करून घेऊया. तर टोमॅटो छान असं शिजला आहे, बघा साईडने तेल सुटलं आहे. असं चमच्याच्या मदतीने प्रेस करून मॅश करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी ह्या ठिकाणी बटाटा आणि वाटाणा उकडलेला ॲड करते आहे. तुम्हाला हवं असल्यास ह्या ठिकाणी तुम्ही तशी सुकी भाजी ठेवू शकता किंवा ह्याच कुकरमध्ये थोडंसं अर्धा ग्लास इतकं पाणी तुम्ही वापरू शकता गरम करून. पुन्हा आपण झाकण लावून एक वाफ काढून घेऊ. त्यानंतर आपण पाणी ॲड करूया. या ठिकाणी मी पाणी ॲड करून घेते आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाणी ॲड करा. तुम्ही ही भाजी भाताबरोबर, चपातीबरोबर, पुरीबरोबर कशाबरोबर खाऊ शकता. भाकरीबरोबर देखील ही भाजी तुम्ही खाऊ शकता. तुम्ही बघू शकता मस्त अशी झाली आहे, वाटप न घालता इतका इतकी दाटसर अशी झाली आहे. तर ह्या ठिकाणी आपण चवीपुरतं मीठ ॲड करून घेऊया. सुरुवातीला आपण वाटाणा बटाटा उकडताना थोडंसं घातलं होतं, तर ह्या ठिकाणी मी आता अर्धा चमचा इतकं घातलं आहे. मिक्स करून घेऊया आणि छान अजून उकळी काढून घेऊया.
तर ठिकाणी मी गॅसची फ्लेम लो बंद केली आहे आणि त्याच्यावरून मी थोडी कोथिंबीर घालून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता छान अशी तरी आली आहे त्याच्यावरती. Thank you for watching.